नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे बोय मासे मी फ्राय केलेले आहेत. बोय मासे आता कसे फ्राय करायचे ते आपण पाहूयात. त्याआधी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघू शकता तुम्ही इथे मी ताजे ताजे असे बोय मासे आणलेले आहेत, अर्धा किलो एकदम ताजे मासे आहेत. हे खाडीचे मासे असतात, म्हणजे नदीचे मासे असतात आणि ताजे असतात. चवीला तर ते खूप छान असते त्याची चव, कारण गोड्या पाण्याचे आहेत ना मासे आणि ताजे आहेत. ताजे मासे खायला छान लागतात. तर पाहू शकता तुम्ही आपण मच्छी फ्राय करण्यासाठी इथे काय काय मसाले घेतलेले आहेत. लाल काश्मीरी पावडर, लाल तिखट, हळद, फिश फ्राय मसाला, आलं लसूण पेस्ट, जिरे पावडर, धने पावडर, थोडा गरम मसाला, मीठ आणि जोडीला लिंबू. तर इथे मी आलं लसूण पेस्ट बघा बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमधून, तर तुम्ही चेचून पण लावू शकतात. आता मासे कसे साफ करायचे, तर पहिले बघा कैचीने आहे ना त्याचे कल्ले कट करायचे, म्हणजे कसं हाताला त्याचे काटे आपल्याला लागत नाही. आणि सुरी घ्यायची किंवा छोटासा चाकू घेतला तरी चालेल. पहिले त्याचे ना असे खवले काढून घ्यायचे. आता कसं काही काहींना कसं मासे साफ करता येतात, पण ज्यांना मासे साफ करता येत नाही ना तर त्यांनी आपली कैची घ्यायची आणि त्यांनी कल्ले कट करायचे. आणि सुरीने बघा असे आपण त्याची खव खवले काढून घेऊया, म्हणजे माशांच्या वरचे ते खवले असतात ना ते काढून घ्यायचे. आणि जर आता समज तुम्ही गावा साईडला असाल तर ते खडकावर पण चोळून निघतात, पण आपल्या इकडे कसलं आलं ना खडक वगैरे, मग कसं सुरीनेच मी ते काढले. बघू शकता तुम्ही कसे ताजे ताजे आहेत. आणि पोटामध्ये घाण असते तर पोट पण साफ करायचं. आता बघा सर्व माशांना मी असे कट करून घेतलेले आहे. कट केलेल्या माशामध्ये कसं हळद, मीठ, मसाला असा चांगला घुसला जातो ना, तर मग त्याची चव एकदम छान लागते. तर सर्वात पहिले आपण इथे ना लिंबू पिळून घेऊया. अगदी लिंबू पहिले एक बाजूवर लिंबू पिळून घ्यायचं, नंतर पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूवर पण लिंबू पिळून घ्यायचं. त्यानंतर इथे बघा आलं लसूण पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती लावायची. दोन्ही बाजूला आलं लसूण पेस्ट लावून घ्यायचं, मीठ लावून घ्यायचं, म्हणजे कसं त्या दोन्ही साईडला असं मस्त मीठ हळद वगैरे त्याच्यामध्ये घुसलं लिंबू की चव ना छान लागते. तर बघा आता हे सर्व मसाले आपण एकत्र इथे मिक्स करून घेऊया. आता कसे मसाले सुके आहेत ना, तर तुम्ही थोडं पाणी टाकून पण ह्याच्यावरती थोडा ओलसरपणा आणून मसाले पूर्ण आपण माशांना लावून घेऊया. कसं थोडं ओलसर लावलं ना तर ते मसाले कसे आतमध्ये आपण ज्या चिरा मारल्यात ना त्यामध्ये घुसल्या जातात. आता हे मासे आपण मॅरिनेट करायला ठेवू शकतो. आता ते आपल्या मनावर आहे, अर्धा तास ठेवायचं का एक तास ठेवायचं का पंधरा मिनटं ठेवायचं. लगेच फ्राय करायचे असले ना तरी पण तुम्ही करू शकता, पण थोडे पंधरा वीस मिनटं जरी मासे असे ठेवले ना आपण मॅरिनेशन करायला का त्याची चव छान येते, त्याच्यामध्ये ना ते मा सर्व घुसल्या जातात. तर आता मी काय केलं, हे मासे मला आहे ना उद्या फ्राय करायचे आहेत, म्हणून मी काय केलं, ते एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि दुसऱ्या दिवशी मग ते मासे मी फ्राय करायला घेतलेले आहेत. तर कसं छान असे मॅरिनेट होतात ना. आता इथे मी रवा घेतला आहे. आता रव्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ पण मिक्स करू शकता आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. तर कसं वरून कसं जे लाग कवच असतं ना तळलेलं, तर ते कसं कुरकुरीत लागतं, त्यामुळे आपण इथे रवा घेतलेला आहे. तुम्ही तांदळाचं पीठ पण घेऊ शकता. पॅन घेतला, पॅन छान तापला आणि त्यावर आता एक एक मासा करून सोडायचा आणि माशाची एक बाजू पूर्ण चांगली पहिले होऊन द्यायची, पाच ते सात मिनिट तरी एक बाजू होऊन द्यायची आणि गॅस मिडियम ठेवायचा. मग दुसरी बाजू पलटी करायची. एक बाजू इकडे आपली छान बघा खरपूस भाजल्या गेलेली आहे. आपण आता दुसरी बाजू पण पलटी करून घेऊया. आणि इथे पाहू शकता आपले मासे कुरकुरीत छान असे फ्राय झालेले आहेत, चवीला तर एक नंबर झालेले आहेत. धन्यवाद.